नमस्कार मित्रांनो, आज नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय झटका मशीन. मित्रांनो, आता आपल्या बऱ्याचशा शेतकरी बांधवांची वर्षभर ही मका चाऱ्यासाठी आपण करतो आणि मकाला डुकरांचा, रानडुकरांचा भरपूर प्रमाणात अटॅक होऊ राहिला किंवा भरपूर प्रमाणात त्रास होतो. तर त्यांनी मकाचा 50% आपलं नुकसान होतं. कुट्टी करायच्या आत चिकात ज्यावेळेस मका येते त्यावेळेसच 50% मका डुकरं खाऊन घेतात. पण त्या रानडुकरांचा इलाज करण्यासाठी मित्रांनो आपल्याला कुठल्याही प्रकारचा करंट किंवा MSCBच्या लाईटचा करंट आपल्याला सोडायचा नाही. तिने तुम्ही बघू शकता की भरपूर वाईट 8-8, 10-10 दिवसाला वाईट घटना घडतात की जे शेतकरी MSCBचा करंट सोडतात की त्यांचाच कोणाचा तरी मुलगा किंवा आपली घरगुती जनावर ते दगावले जाऊ राहिलं. तर मित्रांनो, त्याला अतिशय छान असा पर्याय आहे झटका मशीन. तुम्ही बघू शकता हे झटका मशीन आहे. आता आपण झटका मशीन हे वापरताना आता हे मशीन आपण असं घेतलेले की हे 50 एकर क्षेत्रापर्यंत चालतं. म्हणजे आपली शेती जागेवर असेल 40, 30, 20 एकर तर 50 एकरापर्यंत याची कॅपॅसिटी. आता याची आपल्याला हिची बॅटरी जी ती आपली कार सिस्टीमची बॅटरी घेतली, म्हणजे कार गाड्यांना जी बॅटरी त्या टाईपच्या मॉडेलची मोठी बॅटरी घेतली. तर आपण याच्यात छोटी बॅटरी वापरू शकतोय की तुमचा 1 एकर प्लॉट आहे की त्याला 5-6 हजार रुपये मशीनची किंमत आहे. छोटी 12 व्होल्टची जरी बॅटरी आपण घेतली 1,500पर्यंत तरी बी आपलं काम भागतं. तिने काय होणार, हरिण रानडुकरं यांचा त्रास होणार नाही आणि आपली मका सेफ होणार आहे. मित्रांनो, मशीन काम कसं करतं ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता हे इतका म्हणजे प्रत्येक सेकंदाला इतका जबरदस्त शॉक मारतं की ते रान जनावर त्याला एकदा शॉक लागल्यानंतर ते आतमध्ये मकामध्ये प्रवेशच करीत नाही आणि हरिणाला सुद्धा शॉक लागल्यानंतर हरिण सुद्धा प्रवेश करीत नाही. आणि मित्रांनो, याच्यामध्ये मशीन सिस्टीम अशी की आपण 1 व्होल्टेज पासून तर 6 व्होल्टेज पर्यंत त्याची वाढ करू शकतो. म्हणजे 6 वर मशीन जर घेतला आपण तर 460चा आपल्याला झटका बसतो. तेव्हा झटका इतका तीव्र असतो तो रान जनावराला, परत रान जनावर आपल्या मकाकडे येत नाही. बघू शकतात आपण कशी वाढ करू शकतो झटक्यामध्ये. आता हे कमी आणि 50चा हॉल शॉक बसू शकतो, 100चा बसू शकतो आणि 460 करायचा ठरलं तर आपण 6 वर घेऊ शकतो. या अशा पद्धतीने पूर्ण हाय व्होल्टेज दिलं तर 460चा झटका बसतो आपल्याला. तर बघू शकता मित्रांनो, चला तुम्हाला मकाला आपण जोडलेलं आहे ते कशा पद्धतीने, पक्क का ना पक्क, हा तसं बघा. तर आपण मित्रांनो तिथं लिंबाच्या झाडाला खोकं लावलेलं आहे आणि इथून वायर घेतलेली आहे तिची. आणि आपण ह्या इथे मकाचं आपलं शेत आहे मित्रांनो, त्या मकाच्या शेतामध्ये आपण ह्या अशी प्लास्टिकच्या बांबूला इन्सुलेटर लावलेली आहे की बांबूला जरी पाऊस आला तर टच होत नाही आणि मका आपली सुरक्षित राहते. रान डुकरां जर या रात्री जर या रानडुक्कर या तारीला जर म्हणजे स्पर्श झाला तर त्याला एकदम असा तीव्र वेदना सारखा झटका बसतो. रात्री आपण 7 नंतर 460 व्होल्टेजचा झटका देतो. आणि मित्रांनो, याच्यात कोणत्याही मनुष्याची हानी होत नाही. समजा एखादा माणूस जरी नजर चुकीने, लेडीज जरी गावताला गेली दुपारी आणि जर तरी जरी झटका बसला तर फक्त ते शॉक मारतं. माणसाची किंवा कुठल्याही प्रकारची कोणाची अशी मारण्याची हानी होत नाही. आणि सरकार मान्य मशीन आहे मित्रांनो, याचा तुम्ही वापर करून तुमची मका सुरक्षित करू शकतो. किंवा कांद्याचं रोप आहे, टरबूजवाडीचा प्लॉट आहे की डुकरांचा कुत्र्यांचा खूप त्रास होतो, तर तिथं आपण हे झटका मशीन लावून आपले पीक सुरक्षित करू शकतो. मित्रांनो, बघू शकता, आता आपण याचा ट्रायल देतो तुम्हाला की कशा प्रकारचा ते झटका मारतोय, बघू शकता. तर आहे ना मित्रांनो, असं एकदम तीव्र अशा वेदना आपल्या शेतकरी मित्राला झालेल्या आहे. तर अशाच प्रकारच्या वेदना या रानडुकरांना, हरणांना, कुत्र्यांना होतात. त्याच्यामुळं कुठलाही जनावर आपल्या पिकामध्ये प्रवेश करू शकत नाही. मित्रांनो, याची फार किंमत बी नाही की हे 6-7 हजार रुपयापर्यंतच आपल्याला 12 व्होल्टची बॅटरी आणली, 6-7 हजार रुपया मध्येच आपल्याला झटका मशीन येऊन जातं आणि 2 एकर 3 एकर शेताचं आपली सुरक्षा होऊन जाते. मित्रांनो, या असेच प्रकारचे तुम्ही बी तुमच्या शेतासाठी झटका मशीनचा वापर करा. कुठल्याही प्रकारची लाईट आपल्याला सोडायची नाही की दुर्घटना वाईट वाईट घडतात आपल्या संगत, ते आपल्याला बी लक्षात येत नाहीत. आपण शेजारी पाजारी 5 किलोमीटर 10 किलोमीटर पेपरला, मोबाईलवर, व्हॉट्सअपला तर आपण बघतोच त्या घटना की आज मकाला करंट सोडला, आपली गाय मेली किंवा मनुष्याची हानी झाली, अशा गोष्टी घडतात. ते टाळण्यासाठी आपल्याला झटका मशीनचा वापर करायचा आणि आपली पिकं सुरक्षित करायची. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी गणेश बराक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.